करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात सर्वात वाईट तेव्हाच वाटतं ज्या वेळेला प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आयुष्यातला सर्वात वाईट दिवस, आपण आईवडिलांना प्रत्यक्ष वाईट बोलत असतो. आपण कितीही जरी मोठे झालो तरी आपण आईवडिलांपेक्षा केव्हाही मोठे होऊ शकत नाही. कारण का, आयुष्यामध्ये वाईट केव्हा वाटतो आपल्याला? ज्याप्रमाणे लहानाचं मोठं आईवडिलांनी केलेलं असतं, परंतु आपण जसजसे मोठे होत जातो ना तसतसं बघा प्रत्यक्षपणे आपल्याला काय वाटतं की आपण खूप मोठे झालेलो आहोत, आता मला कोणाची गरज नाही आहे. परंतु ज्या वेळेला बघा प्रसंग ओढवतो ना त्यावेळेला बघा आयुष्यामध्ये ज्या व्यक्तींना आपण बोललेलो आहोत त्या व्यक्तींशी बघा आपण असं वागायला नको होतं असं वाटतं की नाही. म्हणजे विचार जर केला का भाग दिलेला आहे. समर्थ म्हणाले, जेव्हा आपण लहान होतो सुंदर भाग दिलेला आहे. प्रश्न जरी कितीही मोठा असला ना तरी उत्तरांपेक्षा तो लहानच असतो, कारण मनामध्ये उत्तरं येत नाही, मनामध्ये प्रश्न पडलेले असतात, त्यांची उत्तरं आपल्याला सोडवावी लागतात. जेव्हा आपण लहान होतो, लहानपणापासून आपल्याला आईवडिलांची जी शिकवण प्राप्त झालेली आहे, संस्कार आपल्याला जे प्राप्त झालेले आहेत ते आपल्याला टिकवायचे. परंतु आईवडिलांनी जर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे आपण चुकीचं वागलो तेव्हा आपल्याला आई काही बोलली किंवा बाबा काही बोलले त्याचं आपल्याला वाईट वाटतं का? नाही वाटत. कारण का, आई बाबा आहे, आपण चुकलेलो आहोत ना, नक्कीच. परंतु चार चौघांमध्ये जर आपल्याला बोललं तर आपण बघा का आपल्याला असं वाटतं की आई वडिलांनी जर फक्त माझ्यासमोरच बोललं पाहिजे होतं, माझ्या मित्रांसोबत जर किंवा मैत्रिणींबरोबर जर मला असं बोललं तर मला राग येतं. पण शेवटी आपला देह चुकलेला आहे ना, ही समजून घेतलं पाहिजे. कारण बघा, प्रत्यक्षात जर भाग लक्षात जर ठेवला, आयुष्यातला सर्वात चांगला दिवस आणि वाईट दिवस, खरं बोलणाऱ्या व्यक्तीला खूप मित्र नसतात जर पाहायला गेलं तर, पण चांगले मित्र हे नक्कीच असतात. आपल्यासोबत मित्र केव्हा पाहायला मिळतात माहिती आहे? ज्या ज्या वेळेला आपले खिसे भरलेले असतात तोपर्यंत. एकदा खिसा आपला रिकामा झाला की त्याच वेळेला ती मित्र बाजूला सरतात. भाग पाहावे आपणासी आपण. का भाग दिलेला आहे? आपल्या खिशात पैसे आहेत ना, आपण एखाद्याला बोलवलं, अरे चल आपण त्या हॉटेलमध्ये जाऊया, तो येणार नाही का किंवा ती येणार नाही का? नक्कीच येईल. परंतु त्या व्यक्तीला खरी गरज आहे तेव्हा त्यांनी सांगितलं अरे आपण इकडे जाऊया, परंतु आपल्याजवळ जर पैसे नसतील तर तो आपल्याला काय करेल? बोलवणार पण नाही. तो मनातल्या मनात प्रश्न विचारेल की या व्यक्तीला नेऊन काही उपयोगाचं नाही आहे, कारण या व्यक्तीजवळ पैसा नाही आहे. ज्यांच्याजवळ पैसा आहे त्या व्यक्तीला आपण बोलवलं पाहिजे. म्हणून मनाचा मोठेपणा, मन बघा प्रत्यक्षपणे पैशावर अवलंबून आहे. ज्याच्याजवळ पैसा त्याला खेचलं जातं, परंतु माणुसकी नाही ना, माणुसकी टिकवता आली पाहिजे. म्हणून खरं बोलणाऱ्या व्यक्तीला खूप मित्र नसतात हा भाग समर्थांनी का दिलेला आहे? आपल्या दिवसात आपला वाईट दिवस आणि चांगला दिवस केव्हा येतो हे सुद्धा पाहायचं आहे. आयुष्यात काही जागा मोकळ्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या लोकांचा सहवास हा आपल्याला अजिबात नसावा. आपल्या आयुष्यात बघा, एखादी वही असेल, त्या वहीवर आपण लिहित असतो, परंतु काही पानं आपण सोडून बघा लिहित असतो, ती मोकळी जागा ठेवत असतो. कारण का, आज आपण एखादा आपण बघा परीक्षेला आपण बसलेलो आहोत, एखादं उत्तरपत्रिका आपल्यासमोर येत असते, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला ठाऊक नसतं. कारण बघा, प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो, जसं आपण एका वाक्यात असतील कारणे शोधा, कारणे लिहा किंवा थोडक्यात उत्तरे लिहा, परंतु आपल्याला जर त्यातलं काही आलं नाही तर आपण ती ब्लँक जागा सोडतो, रिकामी जागा सोडतो, कारण आपल्याला ते येत नाही. जे येतं ते आपण लिहित बसतो की नाही. मग तसंच भाग दिलेला आहे. आयुष्यात काही ज्या जागा आहेत ना त्या भरून काढल्या पाहिजेत. आता विचार करा, पण त्यासाठी लोकांचा सहवास म्हणजेच काय, प्रत्यक्ष चांगली सवय, चांगला मार्ग आपल्याला प्राप्त झाला पाहिजे. कुणाच्या हृदयातून आपली जागा कमी करणं खूप सोपं असतं. बघा, आपण ज्याप्रमाणे चांगले वागत होतो, आपण लोकांशी बघा प्रामाणिकपणाने बोलत होतो, परंतु का कुणास ठाऊक एखाद्या वेळेला बघा आपल्याला असा राग येतो ना, समोरच्या व्यक्तीच्या नजरेतूनच आपला देह उतरतो. समोरची व्यक्ती काय विचार करते, अरे मी या व्यक्तीकडे काय पाहायचो, कसं पाहायचो, परंतु ही आज व्यक्ती विचित्रपणे वागलेली आहे. मग ज्यावेळी तुम्हाला बघता समोरची व्यक्ती ही नम्रतेने नमस्कार करते ना, त्यावेळी समजून घ्यायचं की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती ही आपण कमावलेली आहे. समोरील व्यक्ती आपल्याला नमस्कार करते म्हणजे आपला देह हा खरंच सामर्थ्यवान आहे. परंतु बघा, आपल्याला पाहून जर रस्ता बदलत असेल ना, तर नक्कीच आपल्याकडून काहीतरी बघा प्रत्यक्षपणे चूक झालेली आहे हे दिसून येते. आपला दिवस केव्हा आणि कसा ओळखायचा? दिवस प्रत्येकाचे बदलतात ना, अशातला भाग नाही. दिवस बघा, जसा दिवस उजाडतो तशी रात्र होत असते, परंतु कोणाच्या हृदयातून आपली जागा कमी नाही करायची हो. कोणाच्या हृदयातून जर आपली जागा कमी होत असेल तर आपला देह हा कुठेतरी कमी पडलेला पाहायला मिळत असतो. म्हणून जसं बघा, एखादा मनुष्य देह एखादं चांगलं काम केलं की त्याची वाहवा होते, परंतु मन दुखावल्यानंतर मागितलेली माफी बघा, त्या माफीचं महत्त्व किती असतं. आपण जर पाहायला गेलो, एखादी चूक आपल्या हातून घडली आणि समोरील व्यक्तीने आपल्याला बघा प्रत्यक्षपणे माफ केलंच नाही, मग आपल्यालासुद्धा वाईट वाटतं, त्या व्यक्तीलासुद्धा वाईट वाटत असतं की मला ही व्यक्ती अशी का बोलली. परंतु माफ जर केलं तर पुन्हा आपल्याकडून ती चूक होणार नाही हे समजून घेतलं पाहिजे.
बरोबर की नाही? पुन्हा पुन्हा जर आपल्याकडून तीच चूक होत असेल मग शेवटी काय, जमा नावे शून्याकार. प्रत्येक स्थिर दिसणारी गोष्ट आतून तितकीच शांत असेल असं नाही आहे. आणि माणसाचंही तसंच असतं. वरवर आनंदी दिसणाऱ्या मनुष्य देहाच्या मनात किती धुमाकूळ चाललेला आहे हे त्यालाच माहीत असतं. आपला देह लोकांना शांत दिसतो, परंतु आपलं मन किती चालू आहे ना ते आपल्यालाच माहीत आहे. कारण का, मन स्थिर नाही आहे. मन हा पूर्णपणे भरकटले, त्या भरकटलेल्या मनाला पूर्ण स्थिर आणायचं आहे. खायची गोष्ट नाही आहे, बरोबर की नाही? एखादी पार्किंग करायची आहे, गाडी व्यवस्थितपणे लावता आली पाहिजे, बरोबर की नाही? अर्थ कळता कळता बघा संपूर्ण आयुष्य निघून जातं, परंतु जीवनाचा अर्थ आपल्याला अजूनपर्यंत कळालेला नाही आहे. तुमच्याकडे एखादं बघा वस्तू असेल, ती वस्तू लोकांकडे जर नसेल तर त्यांना बघा प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, डिवचत असतो की त्यांच्याकडे ती वस्तू नाही आहे आणि ती गोष्ट आपल्याकडे आहे, परंतु एक ना एक दिवस ती त्यांच्याकडे सुद्धा येणारच ना. आपल्या घरामध्ये बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, दोन दोन कार आहेत आणि समोरच्या व्यक्तीकडे एकही कार नाही आहे. मग आपण जर त्यांच्या दारासमोरून दररोज गेलो, बघा त्यांना डिवचलं की बाबा तुमच्याकडे काहीच नाही आहे, त्यांना वाईट वाटेल ना? नक्कीच वाटेल. परंतु दोन जरी आपल्याकडे कार असल्या तरी घरामध्ये आनंद नाही आहे. मग आयुष्यात सर्वात वाईट दिवस केव्हा येतात? अरे माझ्याजवळ सर्व काही असताना माझ्या जीवनामध्ये असं का दिवस पाहायला मिळतं? आणि या देहाच्या बाबतीत जर पाहायला गेलं, याच्याकडे काहीच नाही आहे तरी हा देह सुखी आनंदी का? कारण एक चुकीची व्यक्ती तुमचं पूर्ण आयुष्य बदलत असते. कारण कसं ते पण पाहायला मिळालं. आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे. परंतु एक जर चुकीची व्यक्ती बघा आणि त्या चुकीच्या व्यक्तीबरोबर आपला देह जर असेल तर संपूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त होईल, एवढं मात्र निश्चित. कोणत्याच व्यक्तीला आपण दोषी ठरवायचं नाही आहे, कोणत्याच व्यक्तीला आपण वाईट बोलायचं नाही आहे, परंतु ज्या व्यक्तीसोबत आपला देह आहे ना, ती व्यक्ती जर वाईट मार्गावर जात असेल ना, तर आपला देह तिथून बाजूला राहिला पाहिजे. हे आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे. एवढं आपल्याला जर करता आलं ना तर नक्कीच आयुष्याचं सार्थक झालं म्हणून समजायचं. आणि जर आपण त्या व्यक्तीसोबत असू तर समर्थ म्हणाले, जयाचा भावार्थ जैसा. जोपर्यंत तुम्ही बघा प्रत्यक्ष एखाद्या कामात बघा प्रयत्न करत असतात, मग्न असतात, तोपर्यंत तुम्हाला या जगात किंमत आहे. जसा आपला फोन बघा, मोबाईल असतो, जर आपला बिझी दाखवत असेल तर समोरची व्यक्ती आपल्याला फोन करते. आपलं काम जर चांगलं असेल तर समोरची व्यक्ती बघा आपल्याला मनापासून फोन करत असेल. जर आपण बघा एखाद्याला वाईट बोलत असू तर ती समोरची व्यक्ती आपल्याला कधी फोन करेल का हो? कारण का त्यांना माहिती आहे यांच्या मुखातून वाईट शब्द निघणार आहेत, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, दुःख हे आयुष्याचा एक भाग आहे. हे जर आपण स्वीकारलं ना तर जीवन जगण्याचं ओझं हे कधीच वाटणार नाही. अहो, आयुष्यामध्ये सुखदुःख येणारच आहे, परंतु स्वतःला समजून घेणं आणि समजावून सांगणं त्यासारखा चांगला जोडीदार असूच शकत नाही. कोणाला समजवायचं आहे तर आपण आपल्या मनाला समजवायचं आहे. आपण लोकांना सांगायला जर प्रयत्न केले ना तर दिवस अपुरे पडतील, आयुष्य निघून जाईल. परंतु स्वतःमध्ये जर आपण बदल केला ना तर समर्थ म्हणाले, आयुष्यातला सर्वात चांगला दिवस, उत्तमाचा दिवस हा तुलाच पाहायला मिळेल. कारण सगळ्यांना खुश ठेवणं बघा, हा जर आपण प्रयत्न करत असू तर कधीच होणार नाही. परंतु काही जण तुम्हाला नावं ठेवणारी आहेत ना, काही झालं तरी म्हणून सोडून द्या आणि विचार करा. नावं जरी आपल्याला ठेवत असली तरी आपल्याकडून जी वाईट होणारी कामं आहेत ना ती सोडून द्या आणि विचार करणं बघा प्रत्यक्षपणे आपल्या देहाला चांगलं कर्म आणि चांगले विचार अंतःकरणात पेरायचं असेल तर आपल्या देहाला प्रथमतः खुश राहता आलं पाहिजे. दुःखाची कळ सोसत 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 ज्याला हसायला जमतं त्याचं आयुष्य गरिबीतसुद्धा थाटात उभं राहतं. आता दिवाळीचा सण येईल बघा, आपल्याला खरंच आपल्या मुलांना आपल्या मुलींना फटाके घ्यायला पैसे नसतात. एखादी गोष्ट आणायची आहे ती जर त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत, बघा बापाजवळ पैसे नाही आहेत, आईजवळ पैसे नाही आहेत, तरीसुद्धा लहान मुलं मुली बघा प्रत्यक्षात बाबांनी काही नाही आणलं, आईने काही नाही आणलं म्हणून का बघा जीवन जगायचं सोडतात का? नाही आहे, जीवन जगायचं आहे. उलट त्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहायला मिळत असतं. ते आपल्याला स्वतःहून सांगतात, बाबा काही टेन्शन घेऊ नका, काही चिंता करू नका, आई काही चिंता करू नको. आपल्याला जरी काही नसलं ना तरी आपण उत्तम प्रकारे जीवन जगू. कारण का बघा, एवढं भलं मोठं सामर्थ्य असताना दुःखाचं जी कळ आहे ती सोसत असताना आयुष्यात बघा दुःखाची झळ सोसत राहून जो जीवन जगतो ना त्यालाच आयुष्याचा खरा अर्थ कळत असतो. आयुष्यात वाईट तेव्हाच वाटतं जेव्हा आपण काही चुका करतो, पण सर्वात जास्त वाईट तेव्हा वाटतं त्या हजार चुका आपण एकाच चुकीच्या व्यक्तीसाठी करत असतो, म्हणजे त्या व्यक्तीला कमीपणा आणण्यासाठी. समर्थ म्हणाले असं होता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.